नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, यंदाच्या पावसाळ्यातील जुलै आणि ऑगस्ट महिन्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे या चार जिल्ह्यातील पंचावन्न हजार शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या शेतकऱ्यांचे छेचाळीस हजार चौसष्ट हेक्टरवरील खरीप पिके पूर्णपणे बाधित झाले. या नुकसानीच्या मदतीसाठी राज्य शासनाकडून जिल्ह्याला एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची निधी मंजूर झाली आहे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही मदत लवकरच जमा होणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. तर मित्रांनो, हे चार जिल्हे कोणकोणते आहे आणि एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे आणि एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधींचे निकष व दर विविध करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विविध केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. दिनांक बावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततच्या पाऊस नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. तसेच संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट व यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. वर्धा जिल्ह्यातील आर्वी उपविभागात माही ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत ढगाळ वातावरणामुळे संत्रावर्गीय फलपिकांच्या फलगळीमुळे झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर यांनी रुपये दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार तसेच अमरावती विभागातील अमरावती, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे संत्रावर्गीय फलपिकांचे फलगळीमुळे झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांनी एकशे चोपन्न कोटी अठ्ठ्याण्णव लाख दहा हजार इतका निधी मागणी केल्यानुसार एकूण रुपये एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख आठ हजार इतका निधी एक वेळेस विशेष बाब म्हणून मदत देण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या नुकसानीच्या मदतीसाठी राज्य शासनाकडून या चार जिल्ह्याला एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची निधी मंजूर झाली आहे.
आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही मदत लवकरच जमा होणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. तर मित्रांनो, हे चार जिल्हे कोणकोणते आहे बघा. पहिला जिल्हा बघा मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील पाच हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांना दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना एकशे चौतीस कोटी एकसष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील तीन हजार चारशे तेहतीस शेतकऱ्यांना दहा कोटी नव्वद लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, चौथा जिल्हा बघा, बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांना नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, असे एकूण या चार जिल्ह्यातील पंचावन्न हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आली असून या चार जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.